म्हणून एक दिवस भगवान कृष्ण परमात्मा स्वतःच्या घरी एका उखळावरती उभा राहतो आणि उखळावरती उभा राहून दहीदूध तूप चोरून घेण्याचा प्रयत्न करतो. गोकुळातील एक गवळण कन्हैयाला चोरी करताना पाहते, धावत यशोदेकडे जाते, यशोदेला सांगते, यशोदे तू म्हणाली होती ना तुझा कन्हैया तुझ्या डोळ्या देखत जोपर्यंत चोरी करणार नाही त्याला दंड देणार नाही. आज तुझा कन्हैया तुझा लाला तुझ्या घरामध्ये चोरी करतो आहे, आता तरी तू त्याला पकडलं पाहिजे, आता तरी तू त्याला दंड दिला पाहिजे, आता तरी तू त्याला शिक्षा केली पाहिजे. म्हणून गोकुळातील गवळण कन्हैयाला शिक्षा व्हावी म्हणून यशोदा मैयाच्या हातामध्ये एक दोरी देते आणि सांगते कन्हैयाला बांधून ठेवू. यशोदा मैया ज्यावेळेला कन्हैयाला बांधायला त्याच्या जवळ येते, कन्हैयाला बांधण्याच्या अगोदर यशोदा मैया त्या उखळाला बांधायला सुरुवात करते आणि उखळाला बांधायला सुरुवात केल्यानंतर गोकुळातील गवळण यशोदेला म्हणते, यशोदे तुला काय वेडबीड लागले का? अरे चोरी करणारा तो कृष्ण आहे, लीला करणारा तो कृष्ण आहे, पळून जाणारा तो कृष्ण आहे, त्याला बांधण्याच्या ऐवजी त्या उखळाला राम दगडाला कशा करता बांधतेस? अरे पळून दगड थोडी जाणार आहे, अरे उखळ आपली जागा सोडून इकडे तिकडे कुठे जाणार नाही, त्याला बांधायची गरज काय? त्यावेळेला यशोदा मैयानं त्या गोकुळातील गवळणीला दिलेलं उत्तर फार गोड आहे. यशोदा मैया म्हणते, दगड जरी इकडे तिकडे कुठे जाणारा नसला, माझा भगवान कृष्ण परमात्मा जरी चोरी करणारा असला तरी चोरी करत असताना तो उखळावरती उभा राहून ज्या अर्थी चोरी करतो आहे, चोरी करायला उखळ भगवंताला मदत करतो. मग चोरी करणारा जेवढा गुन्हेगार असतो तेवढा चोरीला साह्य करणारा सुद्धा गुन्हेगारच असतो. म्हणून मी अगोदर उखळाला बांधायला सुरुवात करते. यशोदा मैयानं उखळाला बांधलं आणि उखळाला बांधल्यानंतर ज्यावेळेला भगवंताला बांधायला जाते त्यावेळेला मात्र भगवंताला बांधत असताना यशोदा मैयाच्या हातातली दोरी दोन बोटं कमी पडते. भगवंताला बांधत असताना दोनच बोटं दोरी कमी का पडली हा प्रश्न ज्यावेळेला भागवतामध्ये विचारला गेला त्यावेळेला प्रातस्मरणीय डोंगरेजी महाराजांनी भागवतामध्ये दिलेलं असं उत्तर आहे. भगवंताला बांधत असताना यशोदेच्या हातातली दोरी दोन बोटं कमी पडली, त्याचं कारण त्या दोरीतलं एक बोट होतं मीपणाचं आणि दुसरं बोट होतं माझेपणाचं. देवाची आई जरी असली आणि तिच्या अंतःकरणातला मी आणि माझेपणा जर गेलेला नसला तर देवाची आई सुद्धा देवाला बांधू शकत नाही. आपण तर प्रपंचातले सर्वसामान्य माणसं आहोत. धरीला पंढरीचा चोर ही जीवनामध्ये अवस्था येण्याकरता मी आणि माझेपणा जीवनातला जावा लागतो. मी आणि माझेपणा जाण्याकरता माणूस अद्वैत अवस्थेवर यावा लागतो. माणसाला अद्वैत अवस्था मिळण्याकरता मन नमन व्हावं लागतं आणि आपलं मन नमन होण्याकरता संतांची भेट किंवा संतांचा सहवास जीवनामध्ये मिळावा लागतो. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ज्या दिवशी संतांचा सहवास मिळाला माझं मन नमन झालं, माझं मन नमन झाल्यामुळे अद्वैत अवस्था मिळाली, अद्वैत अवस्था मिळाल्यामुळे मी आणि माझेपणा कायमचा निघून गेला. संत भेटीने माझ्या जीवनामध्ये झालेला सगळ्यात महत्त्वाचा पहिला बदल आहे, माझं मन मन राहिलं नाही, नमन अवस्थेवर जाऊन पोहोचलं. आणि ज्या दिवशी माझं मन नमन झालं त्या दिवसापासून मला कुणी जगद्गुरू म्हटलं काय आणि मला कुणी शिव्या दिल्या काय, आम्हाला त्याचं काही वाटत नाही. त्याचं कारण आता आमचं मन आमचं राहिलं नाही, आमचं मन आता नमन झालंय. मला असं वाटतं पारमार्थिक साधना करत असताना काही माणसं तुकाराम महाराजांना जगद्गुरू म्हणत होते आणि काही माणसं तुकोबारायांच्या अंगावरती उकळतं पाणी ओतत होते. त्याही काळामध्ये जगद्गुरू तुकोबारायांना पारमार्थिक उंचीवरती त्रास झालेला होता. आजही पारमार्थिक साधना करणाऱ्या माणसाला त्रास होताना आपल्याला दिसतो. मला असं वाटतं पारमार्थिक कार्य करत असताना जर आपल्याला त्रास होत असेल तर आपण समजावून चालावं, आपला रस्ता योग्य आणि चांगला चालू आहे, चांगला चालू आहे. पारमार्थिक साधना करणाऱ्या माणसाला दादा लोक त्रास देत असतात. आता आम्ही महाराष्ट्रभर कथा kirtan करतो, आम्हाला काय माणसं त्रास देणारी कमी नाही. आमची kirtan सगळ्यांनाच आवडतात तसं काही नाही. आमचं kirtan कोणाला आवडतं कोणाला आवडत नाही. कीर्तनकारांना सुद्धा नावं ठेवणारी माणसं या जगामध्ये कमी नाहीत. काय बोलतील कीर्तनकारांना, गायकांना, वादकांना या जगामध्ये सांगता येत नाही. काही बोलतात माणसं, त्रास देतात. चांगलं कार्य करणाऱ्या माणसाला जगात त्रास होत असतो. महाराष्ट्रामध्ये कीर्तनामध्ये कीर्तनकारांना हार घालण्याकरता काही काही ठिकाणी ते विमान ठेवलेलं असतं. पहा, विमान बटन दाबलं की ते विमान सर्र करत येतं, त्या विमानाला हार टाकलेला असतो. कुणीतरी कार्यकर्ता उठतो, त्या विमानाचा हार काढतो, कीर्तनकाराच्या गळ्यामध्ये टाकतो. बटन दाबल्यानंतर ते विमान सर्र करत आपल्या दुसऱ्या त्या दिवशी त्या जागेवरती जाऊन उभं राहतं. पहिल्यांदा ज्यावेळेला आयुष्यामध्ये मी ते विमान पाहिलं, कीर्तनकारांना सुद्धा लोक काय बोलतील सांगता येत नाही. पहिल्यांदा ज्यावेळेला ती आयुष्यामध्ये विमान पाहिलं, kirtan सुटल्यानंतर एका कार्यकर्त्याला मी प्रश्न विचारला, हे काय आहे? मी काय विचारलं, हे काय आहे? त्या कार्यकर्त्यांनी मला काय उत्तर द्यायला पाहिजे होतं सुद्धा महाराज? तो कार्यकर्ता म्हटला, महाराज तुम्हाला माहित नाही का तुकाराम महाराजांकरता विमान आलं होतं? तो मला काय म्हणाला, महाराज तुम्हाला माहित नाही का तुकाराम महाराजांकरता विमान आलं होतं? मी म्हटलं, महाराज मी आहेस का तू आहेस? मला माहित नाही का तुकाराम महाराजांना विमान आलं होतं? मग या विमानाचा आणि त्या विमानाचा संबंध काय? त्यावेळेला त्यानं मला उत्तर दिलं, महाराज तुकाराम महाराजांकरता जसं ते विमान आलं होतं ना, तसं तुमच्याकरता हे विमान आहे म्हटलं. आता एवढं ऐकल्यावर तरी मी गप्प बसायला पाहिजे होतं ना, आपली इतकी गेली म्हटल्यावर तरी. परंतु गप्प बसेल तो महाराज कुठला? मी त्याला म्हटलं, भल्या माणसा, अरे काय बोलतोयस तू? तुकाराम महाराजांकरता आलेलं ती विमान, तसं आमच्याकरता हे विमान. मी त्याला म्हटलं, भल्या माणसा असं काय बोलतोयस? अरे तुकाराम महाराजांकरता आलेलं विमान खरं होतं, हे लाकडाचं खोटं विमान आहे. मग तो म्हटला, महाराज तरी कुठं खरा आहे?
लोक काय बोलतील सांगता येत नाही. चांगलं काम करणाऱ्या माणसाला या जगामध्ये त्रास होत राहतो. मला असं वाटतं लोकांनी त्रास दिला म्हणून जर जगद्गुरु तुकोबाराय थांबले असते तर गाथा तुम्हाला आणि मला मिळाला नसता. लोक त्रास देत असतात. चांगल्या माणसानं चांगलं काम कधीही थांबवायचं नसते. लोकांनी त्रास दिला म्हणून जर तुकोबाराय थांबले असते तर गाथा मिळाला नसता. लोकांनी त्रास दिला म्हणून जर माऊली थांबले असते, ज्ञानेश्वरी तुमच्या माझ्या हातामध्ये पडली नसती. लोकांनी त्रास दिला म्हणून जर छत्रपती शिवाजी राजे थांबले असते तर हे हिंदवी स्वराज्य तुम्हाला आणि मला पाहायला मिळालं नसतं. कधीतरी चांगल्या मोठ्या माणसाकडे पहा, त्यांना सुद्धा चांगलं काम करत असताना त्रास झालेला आहे. मी एकदा एका साधूंना असा प्रश्न विचारला होता, महाराज कितीही चांगलं काम करा, कितीही चांगलं kirtan करा, लोक त्रासच देतात, काय केलं पाहिजे? त्यावेळेला साधूंनी मला दिलेलं असं उत्तर आहे, एकतर माणसानं चांगलं काम करायचंच नाही. साधू काय म्हणाले, एकतर माणसानं चांगलं काम करायचंच नाही, आणि जर तुम्हाला चांगलं काम करायचं असेल तर लोकांनी त्रास दिला तरी अजिबात कणायचं, एकतर चांगल्या कामामध्ये पडायचंच नाही, आणि जर तुम्हाला चांगल्या कामामध्ये पडायचं असेल तर लोकांनी त्रास दिला तरी चांगल्या माणसानं चांगलं काम कधीही थांबवायचं नाही. तुमचा मार्ग जर चांगला असेल, तुमचा रस्ता जर चांगला असेल तर चांगल्या माणसानं चांगल्या रस्त्यावर चालत राहावं, चालत राहावं, चालत राहावं. नक्की एक दिवस आडवे येणारे माणसं बाजूला तरी होतील आणि तुमचा खरा परिचय जर त्यांना घडला तर तीच आडवी येणारी माणसं तुमच्या बोटाला धरून त्या चांगल्या रस्त्यावर चालायला सुरुवात करतील. फक्त तुम्हाला अखंड चांगल्या रस्त्यावर चालावं लागेल. चांगलं काम करणाऱ्या माणसाला त्रास देत असतात लोक. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, लोकांनी मला कुणी शिव्या दिल्या काय आणि कुणी आमचा जय जयकार केला काय, आम्हाला त्याचं काही वाटत नाही. त्याचं कारण आता आमचं मन नमन झालेलं आहे. ज्या दिवशी आमचं मन नमन झालं, अद्वैत अवस्था मिळाली. अद्वैत अवस्था मिळाल्याचं परिणाम माझ्या अंतःकरणातला मी आणि माझेपणा कायमचा दूर झाला. आणि ज्या दिवशी अंतःकरणातला मी आणि माझेपणा गेला त्या दिवशी माझ्या मुखातून शब्द बाहेर पडले अभंगाच्या पहिल्या चरणात.